नमस्कार, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. उद्या आहे अक्षय तृतीया आणि तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं येणारं वर्ष हे खूप छान सुख समृद्धीचं जावो हीच मी तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की उद्या आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण आपल्या कुलदेवतेची सेवा कशा प्रकारे करू शकतो, तर तेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती त्याविषयी मिळू शकेल. व्हिडिओ बघत असताना ओम कुलदेवताय नमः लिहायला विसरू नका आणि तुमची कुलदेवता कोणची आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अक्षय तृतीया आपल्या सर्वांनाच माहिती आहे की अक्षय तृतीया हा अत्यंत शुभ दिवस आहे. हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी अबूज मुहूर्त असतो, त्यामुळे या दिवशी पंचांग बघण्याची गरज पडत नाही. हा संपूर्ण दिवस हा अतिशय शुभ असतो. तुम्ही कुठल्याही नवीन गोष्टीची या दिवशी शुभारंभ करू शकता. नवीन आध्यात्मिक सेवा जर तुम्हाला करायची असेल ते देखील तुम्ही या दिवशी त्याबद्दलची सुरुवात करू शकता. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण गोष्टी तुम्हाला सांगितलंच आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, काय खरेदी करून आणायचं आहे, अक्षय तृतीयेचा मुहूर्त काय आहे, या गोष्टी मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. ते तुम्ही चॅनलवरती जाऊन बघू शकता. अक्षय तृतीयेच्या पूजेचा मुहूर्त देखील मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपली जी कुलदेवता असते, तर अक्षय तृतीयेचा दिवस हा अत्यंत खास आहे. आपल्याला त्या दिवशी कुलदेवतेची देखील सेवा करायची आहे. तर कुलदेवतेची सेवा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी कशा प्रकारे करू शकतो? कुलदेवता म्हणजेच काय? कुल आणि देवता या दोन गोष्टींनी मिळून कुलदेवता हा शब्द तयार झाला आहे. आपली जी कुलदेवता असते ती आपल्या कुळाचं रक्षण करते, आपलं रक्षण करते, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते. त्यामुळे कुलदेवतेची सेवा ही घडायलाच हवी. आणि अशा महत्त्वाच्या दिवशी जे काही सण वार असतात अशा दिवशी देखील कुलदेवतेची सेवा करणे हे अत्यंत गरजेचं असते. कुलदेवतेला विसरून अजिबात चालत नाही. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण कुलदेवतेची सेवा कशा प्रकारे करू शकतो? तर अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे उद्या तुमची संपूर्ण पूजा झाल्याच्या नंतर तुम्हाला कुलदेवतेची सेवा अशा प्रकारे करायची आहे की कुलदेवतेला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर कुंकुमार्चन कसं करायचं आहे, तर कुलदेवतेचा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे जर का कुलदेवतेची मूर्ती असेल, समजा आता भरपूर जणांची जवळपास सं महाराष्ट्रातल्या अनेक जणांची कुलदेवता ही तुळजाभवानी आहे. माझी देखील कुलदेवता ही तुळजाभवानी आहे. तर कुलदेवतेची जर का तुमच्याकडे मूर्ती असेल तर उद्या तुम्ही कुलदेवतेला कुलदेवतेच्या मूर्तीला तुम्ही अभिषेक करायचा आहे. तुम्ही पाण्याने अगोदर अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर कुलदेवतेला अभिषेक करताना तुम्ही कुलदेवतेचा मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. या मंत्राचा जप करत तुम्ही अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्याच्या नंतर तुम्ही कुलदेवतेला कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन करताना कधीही कुंकुमार्चन हे देवीच्या पायापासून डोक्यांपर्यंत करत नाहीच आहे. अशा प्रकारे कुंकुमार्चन करायचं आहे. आणि तर कुं अभिषेक झाल्याच्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. तर कुंकुमार्चन करताना सर्व मंगल्य मांगल्य शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा जप करतच कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन तुम्ही एक वेळ करू शकता, तुमच्याकडे म्हणजे वेळच नाही तर तुम्ही एक वेळ देखील कुंकुमार्चन करू शकता किंवा तुम्ही एकावन्न वेळेस किंवा एकशे आठ वेळेस तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. कुंकुमार्चन देवीला एकशे आठ वेळेस तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर एकशे आठ वेळेस देखील तुम्हाला सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. त्यानंतर दुसरी सेवा तुम्ही कुलदेवतेची अशी करू शकता की कुलदेवतेची ओटी तुम्ही उद्या अक्षय तृतीयेला भरायची आहे. तर कुलदेवतेची ओटी भरणे हे अत्यंत शुभ मानले जाते. अशा महत्त्वाच्या प्रसंगी सणवाराच्या दिवशी कुलदेवतेची ओटी भरणे हे अत्यंत शुभ देखील आहे. तर कुलदेवतेची तुम्ही ओटी भरायची आहे. तुम्ही नंतर तुम्ही एखाद्या सुवासिनीला घरी बोलून तुम्ही ती ओटी तिला देखील देवीची ओटी तुम्ही देऊन टाकू शकता किंवा तुम्ही घरातही तुम्ही ती ओटी तुम्ही पीस तो ठेवू शकता, तुम्ही वापरू शकता किंवा ते जे आपण ओटीतलं जे नारळ असते ते देखील आपण फोडून ते खाऊ शकतो. त्यानंतर अतिशय सोपी सेवा, हे सर्व जर तुम्हाला जमणार नसेल तर सोपी सेवा मी तुम्हाला सांगते. तर या दिवशी तुम्ही कुलदेवतेचा मंत्राचा जप करायचा आहे. तर कुलदेवतेचा मंत्र तुमची जी कोणी कुलदेवता असेल, आता माझी तुळजाभवानी आहे तर मी सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते या मंत्राचा जप मी करेल. तर तुमची जी कोणी कुलदेवता असेल त्या मंत्राचा देव जप तुम्ही करायचा आहे. आणि तुम्हाला जर का कुलदेवता माहीत नसेल, म्हणजे आता बरेच जणांना आपली कुलदेवता कोणची आहे ते माहीत नाही, तर त्यांनी ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्ही एकशे आठ वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे. तर याने काय का तुमची कुलदेवता माहीत नसेल तर त्या देवापर्यंत तुमची ही सेवा पोहोचेल. तर अशा प्रकारे तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी कुलदेवतेचा मंत्राचा तुम्ही जप करू शकता. आणि ज्यांना कुलदेवता माहीत नाही तर त्यासाठी त्यांनी मी व्हिडिओ बनवला आहे अगोदर आपल्या चॅनलवरती, तुम्ही तो जाऊन बघू शकता. तर आपली कुलदेवता कशी ओळखायची याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तुम्हाला तुमची कुलदेवता कशी ओळखायची याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही ह्या सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. म्हणजे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की अक्षय तृतीयेच्या दिवशी काय आणायचं आहे, कसं करायचं आहे, परंतु ही कुलदेवतेची सेवा तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी नक्की करा. कारण अक्षय तृतीया हा दिवस असा असतो की या दिवशी केलेले प्रत्येक कार्य हे अक्षय राहते, त्याचा कधीही क्षय होत नाही. त्यामुळे तुम्ही कुलदेवतेचे सेवा ही नक्की करा. आणि कुलदेवता अशी असते की जी आपल्या कुळाचा उद्धार करते, आपल्या कुळा कुळाचं रक्षण करते, आपल्या कुटुंबाचं रक्षण करते. त्यामुळे कुलदेवतेची सेवा ही आपल्याकडून व्हायलाच हवी. कुलदेवतेची सेवा ही चुकू नका. तर उद्याच्या दिवशी अक्षय तृतीयेला तुम्ही कुलदेवतेची सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. इथली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला नसेल तर तुम्ही डिसलाईक केलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे मला कळेल की माझं काय चुकते आहे आणि मी माझी इम्प्रूव्हमेंट अजून कशा प्रकारे करू शकते. धन्यवाद.